करा गाड्या उभ्या करा पस्तीस वाले. अय कॅमेऱ्याच्या पुढे उभं राहणार, हाताची घडी. या बाजूला या, कारण आपण कॅमेरा दिसतोय. या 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 बाजूला या. हा धन्यवाद. वळा पस्तीस वळा. श्री गणेश केसरी तिरकवाडीकरांचं भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानातला पस्तीस सुटला सुटला पस्तीस सुटला आणि पस्तीसचा रणसंग्राम चालू झाला. कोण होतोय पस्तीसवा गट विजेता? एक बाद झाला. इकडं पाच जणात लढत चालू झाली. इकडं तीन नंबरवरती गाडी पळते पुसेगावकर, चार नंबरवरती गाडी पळते साखरवाडीकर आणि तिकडे गाडी पळते निरगोडी निंबूतकर. अतिशय सुंदर. वळवा छत्तीस वळवा घ्या. पस्तीसचा निकाल.